नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, पुणे जिल्ह्यातील किंबहुना पुणे शहरापासून जवळच असणाऱ्या एका गावामध्ये जे राजेंद्र हगवणे जे कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या लोभीपणामुळे, त्या कुटुंबाच्या हव्यासापोटी वैष्णवी या मुलीचा मृत्यू झाला. छोटं नऊ महिन्याचं बाळ आहे त्या मुलीला आणि त्या आईवडिलांना दुःखाच्या खाईमध्ये लोटून ती मुलगी हे जग सोडून गेली आहे. या प्रकरणावरून अनेक गोष्टी समाजाच्या पुढे, लोकांच्या पुढे आलेल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील काही मराठा कार्य मराठा कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एकत्रित येऊन या हुंडाबळीच्या संदर्भामध्ये एक मिटिंग घेतली आणि त्यांनी समाजाला हुंडा घेऊ नका आणि हुंडा घेणाऱ्यांवर बहिष्कार घालायचा अशा पद्धतीने अनेक ठराव पास करून त्या ठिकाणी त्यांनी एक मोठं कार्य हाती घेतलं आहे. तेव्हा या मराठा समाजातील या हुंडाबळीच्या संदर्भामध्ये आणि हुंडा प्र हुंडेच्या प्रथेच्या विरुद्ध हा एल्गार पुकारणाऱ्या त्या सर्व नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि सर्व समाजाने त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण आता काळाची गरज आहे की काळाची गरज आहे की ह्या हुंडेच्या प्रथेच्या विरुद्ध सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. तेव्हा या ठिकाणी आपल्याला म्हणावंसं वाटतं की मराठा समाजातील या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हुंडा हुंड्याच्या संदर्भामध्ये एक जनजागृती हाती घेण्याचं कार्य हाती घेतलेलं आहे आणि या कार्याला खरं म्हणजे मनोज भ जरांगे पाटील साहेब यांनी देखील पाठिंबा दिला पाहिजे. कारण की मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजातील लाखो तरुण खूप मानतात, त्यांचा शब्द प्रामाण्य मानतात आणि त्यांच्यावर लाखो मराठा तरुणांची श्रद्धा आहे. तेव्हा जर जरांगे पाटलांनी देखील या हुंडाबळीच्या संदर्भामध्ये एक मोठं आंदोलन हाती घेतलं व समाज प्रबोधन करण्या करण्याचं कार्य हाती घेतलं तर लाखो तरुण त्यांचं म्हणणं ऐकतील आणि गावागावामध्ये हुंडा घेणाऱ्यांच्या संदर्भामध्ये आणि हुंडा घेणाऱ्यांची थोडीशी त्यांच्यावर पाळत ठेवून किंवा हुंडाच घ्यायचा नाही अशा पद्धतीने एक गावोगावी एक प्रकारची मोहीम हाती घेतली जाईल. तेव्हा या ठिकाणी आपल्याला जाणवतं की या हगवणे कुटुंबियांच्या ल लोभापायी खरं म्हणजे आणि त्या मुलीचा त्या ठिकाणी बळी गेला आणि या प्रकरणामध्ये आपण जास्त या गोष्ट या हगवणे कुटुंबीय आणि त्या वैष्णवी या मुलीचा गेलेला प्राण या संदर्भात आपण जास्त विचार केला तर असं जाणवतं की त्या मुलीचे जे वैष्णवी आहे, कसपटे कुटुंबीय आहेत, त्यां ते देखील थोडेफार प्रमाणात या गोष्टीला थोड्याशा अंशी जबाबदार आपल्याला म्हणता येतील, कारण की त्यांनी या हगवणे कुटुंबियांच्याकडून म्हणजे या वैष्णवीच्या नवरा किंवा सासू किंवा सासरा यांच्याकडून सातत्याने जर काही मागणी होत असेल तर ती मागणी या कसपटे कुटुंबियांनी पुरवायला नको होती आणि तात्काळ त्यांनी त्यांचा जो लोभ आहे त्या सातत्याने मागणी करतात आणि लग्नामध्येच एवढा प्रचंड खर्च केलेला आणि आणखीनही घड्याळ मागतात, गाडी मागतात आणि सातत्याने त्यांची मागणं मागणी वाढत चालली होती. त्याच वेळेला या कसपटे कुटुंबियांनी मुलगीला घरी घेऊन यायला पाहिजे होतं आणि ते सगळं गेलं गाडीच्या तर त्या असं म्हणजे सांगायचं म्हटलं असा की ते देखील देत राहिले आणि या लोभी कुटुंबाला हव्यास वाढत गेला आणि त्याच्यामध्येच त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तेव्हा आणि त्या मुलींनी देखील आता या पुढील काळामध्ये अशा मुलींनी देखील हे सहन करता कामा नये, तात्काळ आपल्या वडिलांकडे आलं पाहिजे. समाज काय म्हणेल, आमका काय म्हणेल ते महत्त्वाचं नाही, आपला जीव महत्त्वाचा आहे. तेव्हा थोड्या अंशी या ज्या वैष्णवीचे आईवडील आहेत त्यांनी देखील सातत्याने त्या जावयाचे लाड पुरवायला नको होते आणि अशा पद्धतीने आता परंतु त्यांना हे दुःख झालेलं आहे, आपण त्या संदर्भात काय बोलू बोलू शकत नाही, परंतु या पुढील काळामध्ये देखील समाजातील सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. खरं म्हणजे हा केवळ मराठा समाजापुरताच प्रश्न नसून सर्व साळीमाळी, तेली तांबोळी अशा असंख्य असणारे ओबीसी समाज किंवा भटक्या विमुक्त समाज, इतर समाजाचा देखील हा प्रश्न आहे. त्या सर्वांनीच या लग्नावर वारं वारेवा होणाऱ्या खर्चावर आळा घातला पाहिजे आणि अशा हुंड्या घेणाऱ्या कुटुंबियांना सबक शिकवली पाहिजे, तरच या गोष्टीला थोडा आळा बसेल. किंवा त्या ठिकाणी एक मोठेपणा आणि एक प्रचंड खर्च करून लग्न मुलीचं लग्न केलं जातं आणि मग जावयांना त्या ठिकाणी त्यांचा लाड पुरवला जातात आणि मग त्यांना हव्यास निर्माण होतो. अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली की मग अशा पद्धतीने घटना महाराष्ट्रात घडतात. तेव्हा प्र प्रत्यक्षात हुंडा देऊ नये आणि साध्या पद्धतीने लग्न करावं अशा पद्धतीची भूमिका समाजाच्या सर्व लोकांनी घेतली पाहिजे. खरं म्हणजे मुली पण आता आजकाल ते इंदुरीकर इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून स्त्रियांच्या संदर्भात खूप बोलतात, महिलांच्या संदर्भात खूप बोलतात, मुलींच्या संदर्भात खूप बोलतात. अनेक महिलांना त्या इंदुरीकर इंदुरीकर महाराजांचा राग येतो, अनेक मुलींना इंदुरीकर महाराजांचा राग येतो, परंतु इंदुरीकर महाराज त्यांच्या बोलण्याच्या स्टाईलमध्ये बोलतात, पण ते खरं बोलतात. कारण प्रेमाच्या पोटी नको त्या घरामध्ये त्या मुली अट्टहासाने जातात आणि नंतर मग स्वतःचं वाटोळं आणि कुटुंबाचं देखील वाटोळं करून घेतात. या गोष्टी आपल्याला सातत्याने जाणवतात जाणवतात. म्हणून मुलींनी देखील प्रेम करत असताना त्या मुलाची जरा पारख केलं पाहिजे. त्या मुलाच्या आईवडिलां आईवडील कसे आहे, त्या मुलाच्या घर घरातले नातेवाईक कसे आहेत, त्या मुलाची बहीण कशी आहे, याचा थोडा अभ्यास करून मगच त्या मुलाच्या प्रेमात पडावं. किंबहुना मुलींनी प्रेम करत असताना सारासार विचार करावा व आपल्या आईवडिलांना दुःख होणार नाही, आपल्या वडिलांना त्रास होणार नाही याची काळजी मुलींनी घेतली पाहिजे. हे सातत्याने इंदुरीकर महाराज सांगत असतात.
परंतु अनेक महिलांना, अनेक मुलींना इंदुरीकर महाराजांचा राग येतो. परंतु इंदुरीकर महाराज हे दहा वर्षापासून आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून या गोष्टी सांगत आलेल्या आहेत. तेव्हा समाजातील तरुण मुलींनी किंवा तरुण मुलांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि या हुंडाबळीला विरोध केला पाहिजे आणि अशा घरामध्ये आपली मुलगी देऊ नये. आणि जरी मुलगी दिली आणि चुकून मुलगी दिली, मुलीने प्रेमाच्या प्रेमामुळे मुलगी म्हटली की मला त्याच घरात जायचं आहे, परंतु पुढे जर त्या मुलीला सातत्यानं त्रास होत असेल आणि त्या कुटुंबाकडून हुंडा मागितला जात असेल तर तात्काळ मुलगी आपल्या घरी आणणे व त्या मुलीला समजावून सांगणे म्हणजे कमीत कमी आपल्या मुलीचा जीव तरी वाचेल. अशा गोष्टीकडे देखील आईवडिलांनी पाहिलं पाहिजे. तेव्हा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी एव एवढंच सांगतो की पुणे जिल्ह्यामध्ये मराठा समाजातील काही तरुणांनी, काही त नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी जे हुंडाबळीच्या विरोधामध्ये जे एल्गार पुकारलेला आहे त्याला म स सर्वांनी समर्थन दिलं पाहिजे. यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे आणि सर्व समाजाच्या लोकांनी या हुंडाबळीच्या संदर्भामध्ये, हुंड्याच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा आवाज उठवला पाहिजे. तेव्हा अशा पद्धतीने मी सातत्याने व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो. तरी आपण नवीन असाल तर या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ व्हिडिओ पाठवा. बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये सातत्याने वाईट वाईट घटना आपल्याला घडताना दिसत आहेत, तेव्हा सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे. आणि शेजारी पाजारी आणि कुठे काही मुलींवर मुलींवर त्रास होत असेल तर इतरांनी देखील थोडं जागृत राहून तिच्या आईवडिलांना या खबरी दिल्या पाहिजेत. आणि मुलींचं ज्या मुली आहेत, ज्या सासूरवास आणि इतर गोष्टीसाठी हुंड्यासाठी त्या त्रास सहन करत आहेत, त्यांना थोडंसं आपल्याला संरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे देखील समाजाने उभं राहिलं पाहिजे. परंतु मुलीने देखील अन्याय सहन न करता तात्काळ कोणाच्या तरी कानावर या गोष्टी सांगितल्या पाहिजेत आणि तात्काळ आपल्या वडिलांकडे या अशा मुलींनी गेलं पाहिजे, तरच या नराधमांना थोडा आळा बसेल. तेव्हा या हगवणे कुटुंबीय जे आहेत आता जेलमध्ये, त्या कुटुंबियांचे जवळचे नातेवाईक म्हणतात की मोठे पोलीस अधिकारी आहेत, परंतु ते पोलीस अधिकारी मुळीच असं या हगवणे कुटुंबियाला त्यांनी काय सांगितलं नसणार, त्यांचा त्याच्यामध्ये काय दोष आपल्याला म्हणता येणार नाही. किंवा हगवणे कुटुंबियांचे पवार साहेबांबरोबर किंवा अजित पवार साहेबांबरोबर किंवा सुळे मॅडमबरोबर, सुप्रिया सुळे मॅडमबरोबर त्यांचे संबंध आहेत असे म्हटलं जाते. परंतु या पवार कुटुंबापैकी देखील कुणीही त्यांना असं हुंड्या हुंडा घ्या म्हणून असं मुळीच सांगितलं नसणार. परंतु अशा राजकीय पक्षांच्या नेत्यांची ओळख असणे व म पोलीस अधिकारी वा दुसरे कुठल्याही प्रकारचे मोठे मोठे अधिकारी त्या कुटुंबामध्ये असतात, त्यावेळेला त्या कुटुंबामध्ये थोडासा रगीलपणा येतो आणि आता आम्हाला आम्ही आम्हाला वा सोडवणारे आमच्या पाठीमागे खूप मोठे मोठे लोक आहेत असा गर्व त्यांना होत असतो आणि त्या माध्यमातून मग त्यांचं मनोबल वाढतं. तेव्हा परंतु अशा गोष्टी करायला नेते, कार्यकर्ते किंवा पोलीस अधिकारी देखील सांगत नाहीत. या देखील गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. तेव्हा पुढील काळामध्ये अशा घटना घडणार नाहीत त्यासाठी सरकारने देखील योग्य पावलं उचलली पाहिजेत. महिला आयोगाच्या संदर्भामध्ये चर्चा होत आहे तेव्हा महिला आयोगाने देखील अशा ज्या घटना होतात आणि त्यांच्याकडे जर तक्रारी आल्या असतील तर तात्काळ त्यावर आपण कारवाई केली पाहिजे अशी एक अपेक्षा महिला आयोगाकडे देखील आहे. तेव्हा अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.